पाच सप्टेंबर शिक्षक दिनी शांतीलाल मुथा फाउंडेशनतर्फे भारतीय जैन संघटना जिल्हा महिला विभाग सोलापूरतर्फे शिक्षक दिनानिमित्त शहा कोठारी हायस्कूलमधील मुख्याध्यापक रमेश यादवाड आणि सुधीर दुर्गे, योगिता बांदुर्गे, प्रिया उपाध्ये, सिद्धाराम बिडवे, सुजाता माणिक शेट्टे या आदर्श शिक्षकांचा शाल श्रीफळ देऊन तसेच माळा घालून राज्याध्यक्ष केतन शहा, प्रवीणा सोलंकी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच प्रशालेतील इतर शिक्षकांना पेन आणि पुष्प देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळेस केतनभाई यांनी राज्य व देशभरात चाललेल्या बी जे एसच्या कार्याचा आढावा घेतला. राज्य सचिव संतोष भापी बंब यांनी शाळेला मिळालेले पुरस्काराबद्दल अभिनंदन केले. त्याचप्रमाणे चातुर्मासानिमित्त आलेल्या गुरु महाराजांना वंदन करून त्यांचा आशीर्वाद घेतला. त्यांनी सर्वांना मांगलिक दिले. या कार्यक्रमासाठी राज्याध्यक्ष केतनभाई शहा, राज्य सचिव संतोष बंब, जिल्हा अध्यक्ष प्रवीण सोलंकी, सचिवा निर्मला मेहता, शहराध्यक्ष कल्पना भन्साळी, शुभांगी पुजारी, माधुरी आवटे, सुजाता उत्सुर्गे आदी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.